नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत नवरात्र उत्सव अत्यंत सुंदर माहिती निबंध मराठी. नवरात्र हा हिंदू धर्मातील एक महत्त्वपूर्ण आणि भक्तिभावाने साजरा केला जाणारा सण आहे. नवरात्र शब्दाचा अर्थ नऊ रात्री असा होतो. या 9 दिवसात देवी दुर्गेची उपासना केली जाते. नवरात्र दरवर्षी दोनदा साजरा केला जातो. एकदा वसंत ऋतूत, ज्याला चैत्र नवरात्र असे म्हणतात, आणि दुसऱ्यांदा शरद ऋतूत, ज्याला अश्विन नवरात्र म्हटले जाते. विशेषतः अश्विन महिन्यातील नवरात्र महत्त्वाचे मानले जाते. नवरात्राचे धार्मिक महत्त्व. नवरात्राच्या काळात देवी दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री या रूपांची पूजा केली जाते. या नवरात्रीमध्ये दुर्गा देवीचा विजय आणि शौर्य साजरे केले जाते. पौराणिक कथेनुसार महिषासूर या राक्षसाचा वध करून देवीने सत्याचा विजय मिळवला होता. याच विजयाच्या स्मरणार्थ नवरात्र उत्सव साजरा केला जातो. नवरात्रातील विविधता. भारतात नवरात्र हा सण विविध प्रकारे साजरा केला जातो. गुजरातमध्ये गरबा आणि दांडिया हा नृत्य प्रकार विशेष प्रसिद्ध आहे. लोक पारंपरिक वेशभूषा करून एकत्र येतात आणि देवीच्या भक्तीत तल्लीन होऊन गरबा खेळतात. या नृत्यात देवीचा जयघोष केला जातो आणि आनंद साजरा केला जातो.
पश्चिम बंगालमध्ये दुर्गापूजा हा सण अत्यंत भव्य स्वरूपात साजरा होतो. मोठमोठ्या दुर्गेच्या मूर्ती स्थापन करून पूजा केली जाते आणि नंतर त्या मूर्तीचे विसर्जन केले जाते. महाराष्ट्रात घराघरात घटस्थापना करून देवीची उपासना केली जाते. 9 दिवस उपवास धरून भक्त देवीचा आशीर्वाद मागतात. सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व. नवरात्र हा सण धार्मिक महत्त्वाबरोबरच सांस्कृतिक आणि सामाजिक एकतेचे प्रतीक आहे. या काळात समाजात एकत्र येण्याची भावना आणि सामूहिकता वाढीस लागते. स्त्रियांना विशेष मान मिळतो, कारण या सणात देवीच्या रूपात स्त्रीशक्तीची पूजा केली जाते. अनेक ठिकाणी मुलींना भोजन देऊन त्यांची पूजन केले जाते. विजयादशमीचे महत्त्व. नवरात्र उत्सवाच्या शेवटच्या दिवशी दसरा साजरा केला जातो, जो असत्यावर सत्याच्या विजयाचे प्रतीक आहे. श्रीरामाने रावणाचा वध करून हा विजय मिळवला असे मानले जाते. दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजा केली जाते आणि नवीन कामांना सुरुवात करण्याचा दिवस मानला जातो. निष्कर्ष. नवरात्र हा सण केवळ धार्मिक उपासनेचा सण नसून कुटुंब आणि समाजाला एकत्र आणणारा, सांस्कृतिक आणि पारंपरिक मूल्यांचा आदर करणारा सण आहे. देवी दुर्गेच्या उपासनेद्वारे नवरात्र आपल्याला शक्ती, धैर्य आणि संयमाचे धडे देतो. जीवनात सत्याचा मार्ग अनुसरून सर्व अडचणींवर मात करण्याचे बळ हा सण देतो. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.